Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज आहे 16 तारीख आणि दिवस आहे रविवारचा. तर आज साहेबांना सुट्टी होती, तर आम्ही आत्ताच मार्केटवरून आलो होतो. तर आमचे म्हणजे प्रत्येक रविवारीची रुटीन हेच असते की सकाळी सकाळी जायचं आणि एक हप्त्याभराची भाजी वगैरे घेऊन यायचं. तर आम्ही भाजी वगैरे आणली आणि सोबतच साहेबांनी हे इन्व्हर्टरचं ना ते बॅटरीचं पाणी असतं ना ते संपलं होतं, तर त्यासाठी एक ते बॅटरीचं पाण्याची बॉटल घेतली. तर ती ना ते बॅटरीचं जे दुकान होतं ना त्यातूनच ती बाटली घेतली, वेगळंच पाणी असतं ते. तर ह्याला ना प्रत्येक 3 महिन्याला त्या बॅटरीमध्ये पाणी टाकावं लागतं आणि त्यामुळं एक बाटली घेतली आणि साहेबांनी ते बॅटरीमध्ये रिफिल केलं पाणी सगळं. आणि माझा सकाळपासून ना स्वयंपाक झाला नव्हता. हां, नाश्ता वगैरे झाला होता, पण स्वयंपाक बाकी होता दुपारचा. पण साहेब काय बोलले की जाऊन भाजी वगैरे घेऊन येऊ अगोदर आणि नंतर तू स्वयंपाक वगैरे कर. त्यामुळं मग आम्ही गेलो आणि भाजी वगैरे घेऊन आलो. आणि ह्या रविवारी ना आम्ही ते नॉनव्हेज वगैरे काही बनवणार नाही हे ठरवलं होतं, कारण की नुकतंच 2 दिवसापूर्वीच आम्ही चिकन वगैरे खाल्लं होतं. त्यामुळं सारखं सारखं ते चिकन वगैरे खाऊन कंटाळा आला होता. त्यामुळं आता आम्ही पालक वगैरे आणली होती. तर आता जे काही भाज्या वगैरे आणल्या होत्या त्या सगळ्या धुवून वगैरे स्वच्छ करते. आणि ही जी पालक आहे ती आत्ता दुपारी बनवते. तर माझं हे म्हणजे प्रत्येक रविवारचं हे रुटीनच असतं की एकदाच हप्त्याची भाजी घेऊन यायची आणि त्यानंतर ती भाजी धुवून स्वच्छ सुकवून फ्रीजमध्ये स्टोअर करायची. आणि केळी पण आणली होती आम्ही. आणि म्हणजे ना माझ्या बहिणीचे मिस्टर तर ते ना आर्मीमध्ये आहेत कामाला, तर त्यांनी एक सजेशन दिलं होतं की वैभवचं जर वजन वाढवायचं असेल ना, अनुष्काचं आणि वैभवचं, तर त्यांना केळी हे रोज दिली पाहिजे. म्हणजे रोज 2 केळी आणि 1 ग्लास भरून दूध दिलं ना तर त्यांचं वजन वगैरे वाढेल आणि तब्येत पण चांगली होईल, असं त्यांनी सजेशन दिलं होतं. त्यामुळं आम्ही म्हणजे केळी रोजच्या रोज घेऊन येतो. आणि सोबतच हे बीटरूट जे आहे ना ते सुद्धा आणतो, कारण की रक्तवाढीसाठी हे बीटरूट पण चांगलं असतं. अनुष्कामध्ये ऑलरेडी रक्त कमी आहे, त्यामुळं तिला त्याची गरज होती. तर बीटरूट झालं तर गाजर, शिमला मिरची, बटाटे, गवार, घेवडा ह्या सगळ्या भाज्या आणल्या होत्या मी. टमाटर वगैरे जे काही नव्हत्या त्या, कांदे वगैरे तर होतेच, कांदे लसूण वगैरे रात्रीच आणलं होतं साहेबांनी, त्यामुळं ते काही घेतलं नाही आम्ही. पण जे काही भाज्या आणल्या ना तर ते पटकन स्वच्छ धुवून घेते, कारण की हे गाजर वगैरे आहे ना ते मुलं जेव्हा आपण खायला जातात तेव्हा ते त्याला काही घाण वगैरे असलं तर ते धुवून वगैरे खायचं म्हणलं तर त्यांना कंटाळा येतो. त्यामुळं मुलांना ते फळं वगैरे खायला नको हे असं करत असतात, कारण कोण उठावं कोण धुवावं आणि नंतर ना म्हणजे कंटाळा करून मुलं खायला नको म्हणत असतात. त्यामुळं मी ऑलरेडी ती फळं जी आहेत ती धुवून स्वच्छ एका टोपलीमध्ये ठेवते आणि ती टोपली जी आहे ना ती टिपाईवरती ठेवते. जेव्हा पण मुलांचा म्हणजे खाण्याची इच्छा झाली की पटकन ते खाऊ शकतात. त्या आणि हे केळी वगैरे पण असते ना ते पण धुतल्याशिवाय मी मुलांना खाऊ देत नाही, कारण आजकालचं तर तुम्हाला माहितीच आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी भेसळ असतं. तर ते केळी वगैरे पण पिकवण्यासाठी ते काहीतरी केमिकलमध्ये केळी बुडवली जाते आणि ते केमिकल ना शरीरासाठी खूप घातक असतं. त्यामुळं ना कोणतंही फळ आपण आणलं ना तर ते अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं, फळ असो किंवा भाजी असो, आणल्या आणल्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची. कारण की आपण भाजी वगैरे पण ना असंच न धुता फ्रीजमध्ये ठेवली ना तर ती लवकर खराब होते, व्यवस्थित राहत नाही. त्यामुळे मी भाजी धुवून स्वच्छ सुकवून पुन्हा फ्रीजमध्ये स्टोअर करते. आणि भाजी वगैरे धुवून झाल्याच्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला सुरुवात करणार होते, पण त्यानंतर आमचा रेग्युलेटर जो आहे ना सिलेंडरचा तो खराब झाला होता. त्यामुळं ना गॅसचं म्हणजे स्मेल येत होता. त्यामुळं मग आम्ही ते रेग्युलेटर घेऊन आता निघालो आहे ते रेग्युलेटर चेंज करायला. तर नुकताच आम्ही HPचा गॅस जो आहे तो नवी मुंबईवरून इकडे ट्रान्सफर करून घेतला आहे वांगणीमध्ये. तर त्याचबरोबर मग आता विचार केला की ते रेग्युलेटर जे आहे ते सुद्धा एक्सचेंज करून घ्यावं. आणि आता त्यासाठी मग आम्ही आलो होतो इथे HPच्या ऑफिसमध्ये. हे वांगणीमध्येच ओपन झालं आहे, नवीनच ऑफिस आहे, रेवा एजन्सी म्हणून HPचं ऑफिस आहे ते. तर तिथं आम्ही आलो आणि रेग्युलेटर आणि एक पाईप वगैरे घेतला चेंज करून. तर जास्ती काही पैसे वगैरे घेतले नाहीत, रेग्युलेटरचे 150 रुपये आणि पाईपचे 150 रुपये असे घेतले. आणि रेग्युलेटर आणि पाईप घेतल्याच्या नंतर आम्ही लगेच इथे नेटच्या ऑफिसमध्ये आलो होतो, जिथून आम्ही वायफाय कनेक्शन घेतलेलं आहे त्या ऑफिसमध्ये आलो. आणि इथे ना आम्ही 2500चं एक पॅकेज घेतलं. तर आम्ही प्रत्येक वेळेस तेच करतो, म्हणजे एक एक महिन्याचं सिंगल आम्ही रिचार्ज वगैरे करत बसत नाही. तर 6 महिन्याचं ना 2500 त्याची प्राईज आहे. तर ते आम्ही 2500 भरले आणि 6 महिन्यासाठी आमचं नेट आता इथून पुढं 6 महिने व्यवस्थित चालणार. आणि नेटची गरज खूप आहे आमच्या घरात, कारण यूट्यूब चॅनल पण आहे माझं, प्लस मुलांचा अभ्यास वगैरे, अनुष्काचा पण 12वीचं वर्ष आहे, त्यामुळे तिला नेटचा खूप उपयोग होतो. आणि कसं आहे माझ्या मते तर ना ते केबल वगैरे वापरण्यापेक्षा हे वायफाय कनेक्शन जोडून घेतलेलं बरं. याच्यामुळं बरेचशी कामं होतात, म्हणजे आपलं फोनला रिचार्ज पण जास्ती करावं लागत नाही, मुलांचा अभ्यास पण होतो, जे आपल्याला चांगलं पाहिजे तो व्हिडिओ आपण स्वतःच्या मनाने बघू शकतो, कोणतंही कसंही आपल्याला बघायची गरज नाही. तर यूट्यूबवरती आपण आपल्याला जे काही पाहिजे ते आपण व्यवस्थित बघू शकतो. तर त्यामुळं आम्ही ना ते केबलचं कनेक्शन काढून टाकलं आणि वायफायचं कनेक्शन जोडून घेतलं.
तर आता सगळं कामं झाल्याच्यानंतर आम्ही घरी आलो होतो आणि त्यानंतर आम्ही घरी आल्याच्यानंतर मी स्वयंपाक वगैरे पटकन उरकून घेतला, कारण की उशीर झाला होता भरपूर. तर स्वयंपाक वगैरे उरकला, जेवण वगैरे झालं. तर त्यानंतर हे एक्स्ट्राचं काम मी करत होते. तर हे मी यूट्यूबलाच बघितलं होतं नुकतंच, की अशा प्रकारे जे पण आपण फळं वगैरे खातो त्याच्या साली वगैरे असतात ना, ते असं ना पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आणि तेच पाणी ना आपल्या घरातल्या रोपांना टाकायचं. त्यामुळे रोपांची ग्रोथ जी आहे ती एकदम व्यवस्थित होते. त्यामुळं ना मग मी हे मग होता प्लास्टिकच्या माझ्याकडे, हे फेकून देणार होते मी, त्यामध्ये मी पाणी भरलं आणि केळीची जी सालं होती ती त्यामध्ये टाकली आणि आता तेच पाणी मी दुसऱ्या दिवशी रोपांना घालून बघेन याच्याने. आता हे तर फ्रीची आयडिया आहे, त्यामुळं ना बघेन त्याच्याने खरंच ग्रोथ होते का रोपांची वगैरे. तर आता इथे जी फळं होती ती मी असं टोपलीमध्ये भरून ठेवलेत, कारण की जेव्हा पण मुलांचं मन झालं ते समोर फळं असली ना दिसली ना तर मुलं खातात याच्यानी. आणि आपण जर फ्रीझरमध्ये वगैरे ठेवली ना तर मग ते काढून आपल्याला स्वतः कापून वगैरे द्यावं लागतं, पण समोर फळं ठेवली तर ते स्वतःहून खातात. तर आता भाज्या पण व्यवस्थित सुकल्या होत्या, संध्याकाळचा टाईम आहे त्यामुळं दिवसभर भाज्या वगैरे सुकल्या होत्या व्यवस्थित. तर त्या भाज्या मी याच्यामध्ये हे बास्केट जे आहे भाज्यांचं त्याच्यामध्ये ते भाज्या सगळ्या टाकल्या आणि आता याच्यावरती ना मी एक कापड झाकून घेते कॉटनचं, ज्यामुळं ना भाज्या व्यवस्थित राहतात, खराब होत नाहीत, अजिबात खराब होत नाहीत. एकदा ट्राय करून नक्की बघा, कारण की जेव्हा आपण भाज्यांना ना फ्रीझरची म्हणजे जास्ती कूलिंग झाली ना तर भाज्या खराब होतात. पण जर अशा प्रकारे भाज्या व्यवस्थित स्वच्छ सुकवल्या आणि त्यानंतर त्याच्यावरती अशा कॉटनचा एक कपडा झाकून ठेवला ना तर त्या भाज्या खराब होत नाहीत, जास्ती वेळ जास्ती काळ टिकतात त्या भाज्या. आणि त्यानंतर आता भाज्या वगैरे व्यवस्थित सगळ्या स्टोअर करून ठेवल्या. त्यानंतर हा जो किचन प्लॅटफॉर्मवरती जो काही पसारा पडला होता तो सगळा पसारा पटापट आवरून घेतला आणि जो हा गॅस स्टोव वगैरे आहे तो क्लीन करून घेते आता आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि आता किचन प्लॅटफॉर्म स्वच्छ पुसून झाल्याच्यानंतर मी लगेच इथे 2 कप चहा ठेवला माझ्यासाठी आणि साहेबासाठी, कारण पण संध्याकाळचा चहा पिणं मी आता बंद केलं होतं आजकाल, पण आज साहेबांनी चहा बनव म्हणून सांगितलं संध्याकाळचा, त्यामुळं मग मी माझ्यासाठी पण बनवला आणि साहेबांसाठी पण बनवला. तर इथे ना अद्रक टाकून चहा बनवला होता, तर साहेबांसाठी ना काळा चहा काढला आणि माझ्यासाठी, मला मात्र काळा चहा अजिबात गिळत नाही, त्यामुळं ना थोडंसं का होईना दूध टाकावं लागतं त्यामध्ये. तर इथे आता दुधाची थैली पण मी आणली होती दुपारच्या टायमाला भाजी आणायला गेल्यावर, ती तशीच फ्रीझरमध्ये ठेवली होती. तर आता ते दूध पण तापवून घेते आणि चहा पण होईल.
आणि साहेबांचं एक खूप महत्त्वाचं काम चालू होतं हॉलमध्ये, ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथे साहेबांचा ना ते रेग्युलेटर आणि पाईप आणला होता ना दुपारी, तर ते फिटिंग करायचं काम चालू होतं. तर इथे चहा पीत पीत साहेब ते काम करत होते. आणि आता मी पण स्वयंपाक म्हणजे कुकर लावला होता, त्यानंतर मी पण येऊन थोडीफार काहीतरी सजेशन वगैरे देण्याचा प्रयत्न केला साहेबांना. कारण की आम्ही दोघं नवरा बायको ना कोणतंही काम असलं ना तर एकमेकाच्या विचारानं करत असतो आणि एकमेकाची हेल्प घेऊन करत असतो. तर त्यामुळं ना ते कुठलंही काम असू द्या, ते सक्सेसफुली होतं. आणि माझं एक सजेशन आहे सगळ्यांना की आपण कोणतंही काम करू द्या, पण नवऱ्याने बायकोला, बायकोने नवऱ्याला सपोर्ट केला ना तर ते काम एकदम यशस्वीरित्या पूर्ण होतं. आणि असे आम्हाला म्हणजे भरपूर अनुभव आलेला आहे आम्हाला. जर नवरा बायको एकमताचे असतील, एक विचाराचे असतील, तर ते कोणत्याही संकटांना तोंड देऊ शकतात आणि त्या संकटांना मात देऊ शकतात. त्यामुळं ना नवरा बायकोने नेहमी एका मताने राहिलं पाहिजे. मग मग बाकीचं जे काही जगदुनिया असली ना, ते कितीही विरोधात असली, कितीही आपल्यावर संकट आले ना, तर ते आपल्यापासून म्हणजे निघून जातात ते संकटं, जर आपण एक विचारात एक मताचे असलो तर. आणि आपल्यामध्ये जर काही मतभेद असले ना, तर मग ते संसार कितीही लोकांनी जोडण्याचा प्रयत्न केला ना तरीही तो संसार व्यवस्थित होत नसतो. त्यामुळं नवरा बायकोनं ना कधीही कुठलंही काम करताना एकमेकाचा विचार घेणं, एकमेकांना रिस्पेक्ट करणं हे खूप महत्त्वाचं असतं संसारामध्ये. तर फ्रेंड्स, आता बऱ्याचशा म्हणजे मोठ्या मोठ्या गोष्टी मी बोलून निघाले, तर त्या चुकीच्या आहेत की बरोबर आहेत हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर फ्रेंड्स, आता आमचं हे फिटिंगचं काम चालूच आहे. तर आता व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.